भारताच्या या एअर स्ट्राईकमध्ये जैशचा संस्थापक मसूद अजहरच्या दोन भावांचा खात्मा झालाय. मसूदचा मेवणा या एअर स्ट्राईकमध्ये मारला गेलाय.
Air Strike मध्ये मसूद अझहरच्या दोन भावांचा खात्मा. इब्राहिम अझहर आणि मौलाना तलाह सैफचा खात्मा. लष्कर हिजबुलसह जैशचे शेकडो अतिरेकी ठार. अतिरेक्यांचं हेडक्वार्टरच उद्ध्वस्त.
कि हिंदुस्तान अब चुप नहीं बैठेगा. ये नया हिंदुस्तान है, ये घर में घुसेगा भी और मारेगा भी.
बालाकोटमध्ये भारतीय लढाऊ विमानांनी खात्मा केलेल्या दहशतवाद्यांमध्ये अनेक म्होरके ठार झालेत. या जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयब्बा, हिजबुल मुजाहिद्दीनच्या अनेक म्होरक्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या जैश ए मोहम्मदचा संस्थापक मसूद अझहरचे दोन भाऊ मारले गेलेत. मसूद अझहरचा मोठा भाऊ इब्राहिम अझहर, लहान भाऊ मौलाना तल्हा सैफचा खात्मा झालाय. इतकंच नाही तर मसूदचा मेहुणा युसुफ अझहर या एअर स्ट्राईकमध्ये मारला गेलाय. कंदहार विमान अपहरणात युसुफ अझहर आणि मौलाना सैफ हे दोघे सामील होते. दोन हजार दोन मध्ये भारत सरकारनं पाकिस्तानला ज्या दहशतवाद्यांची यादी दिली त्यात युसुफ अझहर आणि मौलाना सैफचंही नाव होतं. या व्यतिरिक्त जैश ए मोहम्मदचा काश्मीरमधल्या ऑपरेशनचा कमांडर मुफ्ती अझहर खान काश्मीरी देखील या एअर स्ट्राईकमध्ये मारला गेलाय. हा हल्ला म्हणजे केवळ काही लॉन्चिंग पॅड्सवर केलेला हल्ला नव्हता, हा हल्ला म्हणजे दहशतवाद्यांच्या हेडक्वार्टरवरच केलेला हल्ला होता. पाकिस्तानच्या मानसेहरा प्रदेशातील बालाकोट हा पर्वतीय भाग पाकिस्तानच्या दहशतवादाचं केंद्र मानलं जातं. हिजबुल मुजाहिद्दीन, लष्कर ए तोयब्बा, जैश ए मोहम्मदचे मुख्य तळ याच पर्वतीय भागात आहेत. पाचशेहून अधिक दहशतवाद्यांना या भागात दरवर्षी ट्रेनिंग दिलं जातं. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपासून अवघ्या चार तासांवर हा दहशतवाद्यांचा बेस आहे. मशीद आणि मदरशांमध्ये कोवळ्या विद्यार्थ्यांचं ब्रेनवॉश केलं जातं आणि त्यांना या दहशतवाद्यांच्या कॅम्पमध्ये पाठवलं जातं. पुलवामा हल्ल्यानंतर बाराव्या दिवशी भारतानं पाकिस्तानला घरात घुसून ठोकलंय. ये नया हिंदुस्तान है, यह घर में घुसेगा भी और मारेगा भी, हे भारतानं पुलवामा हल्ल्यानंतर अवघ्या बारा दिवसात जगाला दाखवून दिलंय. शिवाजी शिंदेसह अनिकेत पेंडसे, Saam TV.